जय शिवराय मित्रांनो, जस्ट उठलो आहे मी. तर तुम्हाला सनराईज दाखवायचं आहे सध्या देवगडमध्ये आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे देवगडमधून होणारा सूर्योदय, नंतर सूर्यास्त. तर अजून सूर्योदय झाला नाही आहे, थोडा वेट करतो, व्हायला पाहिजे होता पण ते ढगाळ वातावरणामुळे दिसत नाही वाटतं. पूर्व दिशा, इकडे पश्चिम, इकडे सूर्य मावळतो, उत्तर ही आणि दक्षिण, दक्षिणला अरेबियन सी आहे मोठा. आणि हा पूर्ण आंबा बाग आहे. हे झाडं सगळे आंब्याचे आहेत. तर देवगड प्रसिद्ध आहे हापूस आंब्यासाठी. सूर्योदय झाला आहे पण ढगं एवढे आहे की ते दिसत नाही आहे. तर चला मग जाऊया आता खाली. आता मी चाललो मॉर्निंग वॉकला. तर खाली इकडं गाव आहे मीठ मुंबरी, इकडून जाता ते रस्त्याने असं थोडं आता गवत वाढलं असणार. इकडे ब्रिज दिसतोय ना, हा ब्रिज हा मीठ मुंबरीचा ब्रिज आहे आणि ती खाडी आहे. सगळे हापूस आंब्याचे झाड आहे ती. तर यावर्षी तुम्हाला नक्की हापूस आंबे मिळतील. या उन्हाळ्यामध्ये मी देवगडला नव्हतो, पण यावर्षी देवगडला थांबणार आहे उन्हाळ्यात. तर तुम्हाला कोणाला हापूस आंबे लागले तर मला मेसेज करायचा, मी हापूस आंबे इथून देवगडमधून पाठवत असतो. मित्रांनो, आता मी तुम्हाला हॉर्नबिल पक्षी दाखवतो. आता आपण आलो आहे Devgad बंदरावर.
सुरमई बघूया 800 रुपये, 800. युवा मोरे 1500, 700 रुपये. हे आणि बाय 700 रुपये, 700 रुपये, 710, 710, 20 30 810, 20 30 910, 20 30 1010, 20 30 1110, 20 30 1210, 20 30 1310, 20 30 1330 रुपये, 1330. तुझं आता मग लावून घेतले, काय करता असं काय?
वाम माशी वाटते.
1300, 1300, 1300, 1300, 1300, 1300.
700ला घेतली सुरमई, जवळपास 2 किलोची आहे. पण इथं कापणारे कोणीच नाही आहे. आता मला ही मार्केटमध्ये घेऊन जावं लागेल. बापरे, खूपच मोठी आहे. आता फिश आणली मी कापायला, इकडे कापणारे भरपूर आहेत. कापून द्या ना.
दिवा तिच्या घे भाभी काप.
किती कापायचे?
दिवा दिगा काय ते 50 रुपये.
फ्रायसाठी करा, फ्रायसाठी.
हे पाता घे.
होती.
600, 800, 500 कशी घ्यायच्या तशी. ही घ्या, घे पाता. अरे टाकला का? अरे ती किती रुपया घालला? हा ही बघ पिशी.
तर हा रस्ता आहे देवगड किल्ल्याकडे जाणारा. इथे असते मच्छी बाजार.
चिंगळा ही 500, ही 200.
वेगवेगळ्या प्रकारच्या फिश आहेत.
ही ही किती वाटे हवे? एकच. 2 वाटे घे, नाही तर 3 वाटे देव. सोलूची हत म्हणजे तिचे कर आणि मग त्या सूर्यन सोडव.
शिळी नाही ना मावशी ती?
काय
शिळी नाही ना माशी?
काय ता? नाही नाही, नाही नाही, ताजा.
शिळ शिळ.
शेळे असते तसे नसतात, वेगळे.
सकाळी संध्याकाळी इकडे असतो का?
सकाळचे असते, संध्याकाळचे खाली, नाहीतर तिकडे त्यामध्ये त्या रोडवर.
खाली.
मोरी 300 रुपये ताजी वाटू खाव्या पोटा भरू 250 गोई तर बघ.
आता आपली सुरमई छान झाली आहे. तिला जास्त हलवायचं नाही, नाहीतर ती तुटू शकते. त्यामुळे तिला शिजू द्यायचं 10 मिनटं आणि मग उतरून घ्यायची. तर आता आपण आलो आहे देवगड किल्ल्यावर. देवगडचं लाईट हाऊस आहे. आता इथून सनसेट तुम्हाला मी दाखवतो टाईम लॅप्समध्ये. कसा वाटला तुम्हाला आजचा सनसेट देवगड किल्ल्यावरून? तर नक्की कमेंट करून सांगा.